नवले ब्रिजपासून कात्रजला जाताना रस्त्याच्या बाजूला तुम्हाला होंडाचं शोरूम असेल, कियाचं शोरूम असेल, मारुती सुझुकीचं शोरूम असेल, असे वेगवेगळे शोरूम पाहायला मिळतील. मोठमोठ्या सोसायटी आहेत, मोठमोठ्या बिल्डिंग्स आहेत, एरिया डेव्हलप आहे आणि अशा डेव्हलप असलेल्या एरियामध्ये कात्रज चौकातून अंदाजे 500 ते 800 मीटरच्या अंतरावरती 2 गुंठ्याच्या जवळपास असलेल्या प्लॉटवरती हे घर विकण्यासाठी आलेलं आहे. मित्रांनो, घर एवढ्या प्राईम लोकेशनला आहे की PMT direct 50 मीटरला येऊन तुमच्या घराशेजारी थांबते. ही प्रॉपर्टी महानगरपालिका हद्दीमध्ये असून या ठिकाणी तुम्हाला आजूबाजूला मोठ्या प्रमाणावरती डेव्हलपमेंट पाहायला मिळेल. तर घराच्या समोरचा रस्ता तुम्ही पाहू शकता, मोठा आणि प्रशस्त हा रस्ता आहे. रोड टच 2 गुंठ्याच्या जवळपास असलेल्या प्लॉटवरती हे स्वतंत्र बैठक घर तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. घर फार प्राईम लोकेशनला आलेलं आहे, जास्त काळ राहणार नाही. या ठिकाणी बाहेरनं सेफ्टी डोअर, एंट्रन्सला भव्य मोठा असा हॉल वापरण्यासाठी मिळतो. वरती POP fall सिलिंगचं काम अतिशय छान पद्धतीने झालेलं आहे. ही बेडरूम तुम्ही पाहू शकता, मोठी आणि प्रशस्त बेडरूम तुम्हाला वापरण्यासाठी मिळते. या ठिकाणचं किचन पहा, भव्य मोठं किचन वापरण्यासाठी मिळतं. म्हणजे 3 BHKचा फ्लॅट जिथं होऊ शकतो तिथे तुम्हाला मोठा लक्झरी 1 BHK flat वापरण्यासाठी मिळतोय. फर्स्ट फ्लोअरला जसं जिन्याने तुम्ही वरती जाल, वरती गेल्यानंतर पहिल्याच मजल्यावरती भव्य मोठा 3 BHK flat वापरण्यासाठी तुम्हाला मिळतो. उजव्या बाजूला पहा, जिना आहे वरती जाण्यासाठी. आतमध्ये एंट्री केल्यानंतर एंट्रन्सला भव्य आणि मोठा असा हॉल वापरण्यासाठी मिळतो. वरती POP fall सिलिंगचं काम अतिशय छान पद्धतीने केलेलं आहे. ही बेडरूम तुम्ही पहा, किती मोठी आणि प्रशस्त बेडरूम आहे. या ठिकाणी जी विंडो आहे ती फुल फ्रेम स्लायडिंग विंडो आहे. आजूबाजूला सगळी घरं आहेत, रोड टच ही प्रॉपर्टी आहे. वरती POP fall सिलिंगचं काम सुंदर पद्धतीने केलेलं आहे. त्याचबरोबर LED लाईटचा सेटअपसुद्धा आहे. 3 बेडरूम या ठिकाणी तुम्हाला वापरण्यासाठी मिळतात. म्हणजे हा 3 BHKचा सेटअप आहे. असाच फ्लॅट तुम्ही खाली ग्राउंडला सुद्धा करू शकता किंवा ती रूम मोठी आणि प्रशस्त ठेवू शकता. तर टॉयलेट बाथरूमसुद्धा आहे. म्हणजे काही बेडरूमच्या आतमध्ये आहे तर काही बेडरूमच्या बाहेर आहेत. तर प्रत्येक बेडरूम तुम्ही पहा, बेडरूमची साईज पहा, भव्य मोठी प्रशस्त बेडरूम वापरण्यासाठी मिळते. किचनमध्ये सुद्धा मोठी स्पेस वापरण्यासाठी मिळते. तर एवढा लक्झरी 3 BHK flat आणि लक्झरी 1 BHK flat, ते पण 2 गुंठ्याच्या असलेल्या प्लॉटमध्ये असलेलं हे स्वतंत्र घर असलेलं बांधकाम तुम्हाला 1 कोटी 30 लाख रुपयामध्ये मिळत आहे. त्यात प्राइस निगोशिएबल आहे. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तुम्ही टेरेसला आल्यानंतर पाहू शकता, भव्य मोठं टेरेस तुम्हाला वापरण्यासाठी मिळतं. म्हणजे तुमचं एखादं फंक्शन असेल, कार्यक्रम असेल, तो पार्किंगमध्ये, घरामध्ये किंवा तुमच्याकडे लोक जर जास्त असतील तर तुम्ही टेरेसवरती सुद्धा तो कार्यक्रम घेऊ शकता. 2 गुंठे.